व्याजावर पैसे देऊन फसवणूक करणाऱ्या दोघा आरोपींकडून तेरा लाख रुपयाचा मुद्देमाल अंबड पोलिसांनी केला हस्तगत. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सोळा एप्रिलला अंबड पोलीस ठाण्यात विवेक मुन्ना बरसू राणे याच्या विरोधात व्याजावर पैसे देऊन फसवणूक केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर आरोपीस सापळा रचून ताब्यात पाथर्डी फाटा येथे ताब्यात घेतला असता त्याने त्याचा मित्र फरार आरोपी निलेश जाधव यांनी नागरिकांना व्याजाने पैसे देऊन त्यांच्याकडून कार, टेम्पो अशी वाहने गहाण ठेवल्याची माहिती मिळताच त्यांच्या ताब्यातून तेरा लाख रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. याबाबत सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख यांनी माहिती दिली आहे.
अंबड पोलीस स्टेशन येथे दिनांक सोळा चार दोन हजार पंचवीस रोजी एक गुन्हा दाखल झाला होता. त्याच्यामध्ये फिर्यादी यांनी असं सांगितलं होतं की त्यांना काही पैशांची गरज होती, तर दीड लाख रुपये त्यांनी विवेक उर्फ मुन्ना राणे या आरोपीकडून घेतले होते आणि त्या दीड लाखाच्या बदल्यात त्यांनी एक लाख ऐंशी हजार रुपये मुन्ना राणे याला परतही केले होते. परंतु तरी सुद्धा आरोपीची जी गाडी आहे, बलेनो गाडी, ती सात लाख रुपयाची बलेनो गाडी मुन्ना राणे आणि त्याचा मित्र आहे निलेश जाधव हे दोघं बळजबरीने त्याच्याकडून घेऊन गेले. हा तपास पी एस I Phulpagare करत होते. त्या तपासादरम्यान असं लक्षात आलं की आरोपींनी असाच प्रकार इतर दोन जणांच्या बाबतीतही केलेला आहे. तर देवळा येथील एकाचा ट्रॅक्टर आरोपींनी उडून आणला होता, तसेच एका व्यक्तीची इनोव्हा क्रिस्टा ही गाडी सुद्धा आरोपींनी उडून आणली. त्यापैकी आरोपींना अटक केल्यानंतर आपण जॉन डिअर ट्रॅक्टर आणि बलेनो गाडी ही दोन त्याच्याकडून जप्त केली आहे आणि तिसरा इनोव्हा कारचा आपण शोध घेत आहोत. आरोपीला अटक केलेली आहे आणि त्याला सध्या पोलीस कस्टडीमध्ये तो आहे.
सर,
आता सावकारी विरोधात त्याच्यावर इथे प्रथम गुन्हा दाखल झाला. आता आम्ही आवाहन केलेलं आहे की कोणी असं अवैध सावकारीमुळे पीडित असतील तर त्यांनी त्या विरोधात पुढे यावं आणि आम्ही ते गुन्हे त्यामध्ये दाखल करून घेणार आहोत.
दाखल करून घेणार.
सदरचे कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख, अंबड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राकेश हांडे, गुन्हे पोलीस निरीक्षक जयंत शिरसाट यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक नितीन फुलपगारे, पोलीस हवालदार किरण गायकवाड, पोलीस नाईक राहुल जगझाप, पोलीस आमदार अनिल गाढवे, सचिन करंजे, राकेश पाटील, मयूर पवार, स्वप्नील जुंद्रे, तुषार मते, संदीप घुरे, दीपक निकम, समाधान शिंदे, सागर जाधव, घनश्याम भोये, प्रवीण राठोड, विष्णू जाधव, संदीप डावरे, दीपक पाटील, दत्ता धिंदले आदींनी ही कारवाई केली आहे. एन सी एन न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन नाशिक.